चारचाकी आणि दुचाकी यांची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात महिम तालुका सांगोला येथील तेजस संभाजी चौगुले या दुचाकीवरील युवकाचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्या मागे बसलेला दुसरा युवक गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात महूद ते महिम या रस्त्यावर सोमवारी 20 ऑक्टोबर रोजी सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास झाला. महिम येथील तेजस चौगुले वय 35 व त्याचा गावातील मित्र दत्तात्रय कांबळे हे दोघे कामानिमित्त दुचाकीवरून महूद येथे आले होते. महूद येथील काम आटोपल्यानंतर ते दोघे दुचाकी क्रमांक MH 45 BA 4107 भरधाव वेगाने माहीमकडे निघाले होते. त्याचवेळी महिमहून महूद मार्गे जाणारी चारचाकी क्रमांक MH 10 BA 6838 ही येत होती. महूद ते महिम या मार्गावर असलेल्या पाचीडेरा या ठिकाणावरील या परिसरातील वळणावर या दोन वाहनांची समोरासमोर जोरदार धडक झाली. धडक झाल्यानंतर तेजस चौगुले याचे डोके चारचाकीच्या काचेवर जोरदार आपटले गेले. त्यामुळे कवटी फुटून आणि चेहऱ्यावरील इतर अवयव बाहेर पडून त्याचा जागीच मृत्यू झाला. तर दत्तात्रय कांबळे हा गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहे.